जय महाराष्ट्र. कृषी आयुक्त आयुक्तालय पुणे. उपोषणाचा तिसरा दिवस. झोपी गेलेल्या प्रशासनाला व झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग आल्याशिवाय व माझ्या निवेदनातील प्रमुख मागण्या मान्य झाल्याशिवाय आमरण उपोषण मागे घेतले जाणार नाही. उपोषणातील प्रमुख मागण्या: सहाय्यक अधीक्षक जी नियुक्त्या झालेल्या आहेत, विभागीय कृषी सहसंचालक लातूर विभाग लातूर यांनी दोन हजार तेवीस भरती प्रक्रिया जी आहे सहाय्यक अधीक्षकाची, ती नियमबाह्य व बनावट कागदपत्रे घेऊन, बनावट प्रमाणपत्रे घेऊन, अनुभव सर्टिफिकेट घेऊन जे नियुक्त्या दिलेल्या आहेत त्या नियुक्त्याची विभागीय आयुक्त आयुक्त स्तरावर चौकशी समिती नेमून त्याची चौकशी झाली पाहिजे व त्यानुसार दोषी अधिकारी जे असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. मुद्दा क्रमांक दोन जो आहे, जे ए सी ओला जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असतील, उपविभागीय कृषी अधिकारी असतील, त्यांनी ज्या नियमबाह्य प्रतिनियुक्त्या केलेल्या आहेत त्यांना अधिकारच नाही प्रतिनियुक्त्या करायचा. जी डी एंना सुद्धा अधिकार नाही प्रतिनियुक्त्या करायचा. त्या प्रतिनियुक्त्या ज्या केलेल्या आहेत विभागामध्ये त्या प्रतिनियुक्त्या रद्द झाल्याच पाहिजेत. हे दोन्ही मुद्दे पत्रव्यवहार म्हणजे प्रतिनियुक्त्या तर रद्द झाल्याच पाहिजेत, ह्याचं तर पत्र आपल्याला मिळाल्याशिवाय माघार घेणारच नाही. व सहाय्यक अधीक्षक जी प्रक्रिया ह्यांनी राबवलेली आहे चुकीच्या पद्धतीने, त्याच्यासाठी चौकशी समिती नेमून त्यात जे अधिकारी असतील त्यांचे पत्रामध्ये नाव नमूद करून चौकशी अधिकाऱ्याचे पत्रव्यवहार करून एक महिन्याच्या आतमध्ये त्याची चौकशी केली पाहिजे, तरच आमरण उपोषण मागे घेणार, अन्यथा मागे आमरण उपोषण मागे घेणार नाही.